हा व्यवसाय कोणीही करू शकतो, म्हणजे की गावातला असेल किंवा सिटी मधले लोक असतील तो सुद्धा हा व्यवसाय करू शकतो. म्हणजे की बऱ्याच लोकांना असं शंका येते की नुसतं सीझन वाईजच बाकी प्रॉडक्ट चालतात का, असं बिलकुल नसणार आहे. आजचं जे प्रॉडक्ट आहे तुमच्या खास बिझनेससाठी आहे, म्हणजे की ते बाराही महिने चालतं आणि तेवढी त्याची डिमांड सुद्धा वाढत आहे. नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे त्यासाठी आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितला तर लक्षात येणार आहे. मंडळी, तर ते असं कलेक्शन आहे जे म्हणजे की डेली वेअरसाठी आपण यूज करत असतो प्रिंटेड साड्या. आणि प्रिंटेड साड्या फक्त नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला अशा साड्या या ठिकाणी मिळून जाणार आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट असतं, जे तुम्ही तुमच्या येणाऱ्या कस्टमरला आरामात कन्व्हिन्स करून देऊ शकता आणि चांगली मार्जिन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही हे बंच बघत आहात, असे तुम्हाला पूर्ण हे बंच वाईज कलेक्शन घ्यायचे. इथे सिंगल पीस कुठलाच मिळेल, कारण की Ajmera Fashion तुम्हाला होलसेलमध्ये साड्यांचं कलेक्शन देत असतं. तुम्ही बघू शकता केवढा मोठा थर लागलेला आहे या ठिकाणी साड्यांचा. तर वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला या ठिकाणी ज्या आहे साड्या मिळत असतात. आणि कसं आहे, पुढे लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये ह्या सर्व साड्या जास्त डिमांड करतात. म्हणजे की जास्तीत जास्त कसं आहेरसाठी आपण देतो, त्यामध्ये पाचशे पीस हजार पीस काहीतरी डिमांड असते कस्टमरांची, तर त्यांची डिमांड तुम्ही पूर्ण करू शकता आणि कस्टमर सुद्धा वाढू शकता. या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी बेस्ट मिळत असते. बॅक साईडला सुद्धा तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी जी बंच आहे प्रॉपर तुम्हाला बंच वाईज दिलं जाणार आहे कलेक्शन, म्हणजे की तुम्ही तुमच्या कस्टमरला आरामात सांगू शकता की पॅकेजिंग पण बेस्ट आहे आणि क्वालिटी पण तुम्हाला साडीची बेस्ट मिळून जाणार आहे. एक आहे इथे पॅकेजिंग, त्याच्यासोबत तुम्हाला ही साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करण्याचा डोक्यात आलं असेल तर एकदम चांगला विचार आहे तुमचा, कारण की साड्या अशा आहेत या ठिकाणी, म्हणजे की प्रिंटेड साड्या असतील किंवा काठापदराच्या साड्या असतील, टोटल साड्यांची व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. मंडळी, कसं असताना जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ह्या साड्या बेस्ट आहेत. जसं तुम्ही ही साडी बघत आहात ना, प्रॉपर प्रिंटेड मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि गावात असो किंवा छोट्या छोट्या गावामध्ये प्रिंटेड साड्या प्रत्येक महिला वेअर करत असते आणि तेवढी त्याची डिमांड सुद्धा वाढलेली आहे. आपण अजून एक कलेक्शन बघूया ज्यामध्ये ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. भले प्रिंटेड साडी असली काय हरकत नाही, पण त्यासोबत तुम्हाला कॅटलॉग सुद्धा दिलं जातं. तुमचं फर्स्ट इम्प्रेशन इथून स्टार्ट होतो. तुम्ही कस्टमर आता बघा, खेड्या गावातले बऱ्याच महिलांना कसं असतं, साड्यांशी त्यांना कपड्याचं एवढं काही माहिती नसतं, पण तर जर त्यांना डिझाईन्स आवडली किंवा कलर आवडला तर त्या लगेच घेत असतात. जसा हा हिरवा कलर आहे, मोस्टली जास्तीत जास्त आपल्या एकदम छोट्या खेड्यागावातल्या ज्या महिला असतात ना त्यांना हा जास्त अट्रॅक्टिव्ह करतो. तुम्ही त्यावर लेस बघू शकता, बऱ्याच महिला लेस सुद्धा वेअर करत असतात. म्हणजे खेड्यागावात असेल किंवा शहरात असेल, प्रत्येक महिला साडी वेअर करते, कारण साडी आपली एक संस्कृती आहे म्हणून. तुम्हाला या ठिकाणी अजून एक कलेक्शन दाखवते. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की नाईन्टी नाईन पासून सुरुवात आहे साड्यांची, तर खरंच नाईन्टी नाईन पासून तुम्हाला सुरुवात अशा साड्यांचा कलेक्शन देणार आहे Ajmera Fashion होलसेल मध्ये. सिंगल पीस इथे एवढं मिळत नाही, एवढं लक्षात ठेवा, कारण की बरेच लोक कसं म्हणतात की मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवत आहात, तर एक एक पीस नाही मिळत.
यांच्यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रकार बघायला मिळतील, तुम्हाला क्वालिटी मिळेल, रेंज मिळेल. जसे ही साडी तुम्ही बघत आहात ना, एक्स वाय झेड हिची काही प्राइस असेल पण याच प्राइस मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट आणि वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळत असतात. यामध्ये तुम्हाला आठ दहा काही सहा पीसचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. कारण की जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायासाठी सर्व गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये रेंज आली, त्यामध्ये कपडा आला, त्यामध्ये तुम्हाला प्रिंट आली, अशा सर्व गोष्टी तुम्हाला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण येणाऱ्या कस्टमरला तुम्ही हमखास एकदम कॉन्फिडन्सली सांगू शकता, हो ही साडी पाहिजे का तुम्हाला, घ्या, मग आमच्याकडे ही सुद्धा साडी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ए टू झेड सर्व कलेक्शन मिळतात. म्हणजे की एकच असं तुम्हाला प्लॅटफॉर्म आहे Ajmera Fashion, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कपड्यांची व्हरायटी मिळत असते होलसेलमध्ये. जर तुमच्या डोक्यात असेल की व्यवसाय करायचा तर तुमच्या डोक्यातला प्रश्न एकदमच बरोबर आहे. Ajmera Fashion सोबत जुडा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. व्हिडिओ आवडलाच असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.